सर्वांना. आजीने पहिल्यांदा मुळ्याच्या चकल्या करून घेऊन राहिल्या आणि हा मुळ्याचा चकल्या करून घेतल्या ना, आता डायरेक्ट पाट्यावरती मस्तपैकी ठेसून बिसून कशी मुळ्याची भाजी होती बघा. आता त्यांनी पहिल्यांदा डेट काढून घेतलाय बघा त्याचा. 10 रुपयाला दोन आणले होते बाजारामधून मुळे आणि पाणी टाकेल होतं ना याच्यामध्ये पातेल्यामध्ये, कारण की त्यांचा वास पण जास्त खतरनाक असतो. ठेशाची भाजी मस्त होईल ना आजी?
बारीक चकल्या.
हे बघा, पूर्ण दोन मुळ्यांमध्ये बघा किती मोठं बगुलं भरलंय आपलं. तुम्हाला वाटत असेल एवढी जाडी चकली का, पण आपली ना याच्यावर बारीक होणार आहे अजून पाट्यावरती. पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे ना आजी? बघा आता आजी ना आपले बारीक करून घेऊन राहिल्या मुळा चकल्याचं एकदम पाट्यावर बघा, एकदम गावाकडचं ठेसा ठेसा करताय म्हणजे
ठेसा. याला लय चव राहते.
खायला पण भरपूर छान लागतो हा ना आजी? या ठिकाणी आपलं हे बघा बोगल्यामध्ये ठेवलेले आहे चकल्या. एकदम अशी गावाकडची रेसिपी हा ना आजी, एक वेगळ्या पद्धतीने मुळ्याची. पहिले
आता आणले होते, मग आता ते चालले वाळून.
आणि बघा एकदम पाट्यावरती काय म्हणते आजी याला?
ठेसा ठेसा.
ठेसाने ठेसा तर करते पण वरट्याने चांगले ठेसायचं काम चालू आहे आता बघा वेगळ्या पद्धतीने. म्हणजे खायला पण चव येते याने हा ना, रस पण निघतो. एकदम खेड्याची पारंपरिक पद्धतीने ही भाजी चालू आहे. आता वाटून घेत आहे आजी त्याला बघा. मध्ये काढून घेतलंय मुळा ठेसा आणि आता इथे मिरच्या आणि मीठ बघा लगेच बारीक करायचं काम चालू आहे वरोट्याने. वाटताय आजी बघा किती ताकद लावून. मिरची चांगली वाटून घ्यायची आपल्याला. आजीची स्पीड पण पहा किती ताकद लावताय वरोट्याला. त्या परत मिरचीचा डायरेक्ट भुगाच केला त्यांनी.
छान असते ही भाजी. मिरची काढून घेतली त्याच्या संग, ठेच्या संग एका प्लेटमध्ये. म्हणजे असं माखेल राहते ना, मग ना मुळ्याने बघा कसे काढून घेतले आजीने. टाकून जिरे, थोडीशी हळद टाकली आणि आता मिरची परतून घेत आहे बघा मुळ्यासाठी. आणि चुलीवरचा हा ठेचा आपला गावाकडचा, चव पण भरपूर येणार हा ना आजी? मिरची परतून घेतली ना, मग आता मुळा टाकायचा बघा, ठेचा करून आणेल आपण. तो ना चव येते म्हणजे भाजीला एकदम खायला पण खमंग लागते, झणझणीत आपली खेड्याची भाजी मुळ्याची. आजींचं हाताची चव म्हणजे भरपूर भारी. चांगले मिरची आणि ते हळद आणि जिरे मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये, फोडणीच्या याच्यात. मुळा आता ना प्लेट ठेवली आहे वाफ दाबण्यासाठी, तुम्ही पण वाफ दाबा 5-10 मिनिटं थोडे वेळ. आजींनी व्यवस्थित ती आपली एक ठेचा झालेला आहे चुलीवरचा, हा एकदम खेड्याचा, चव पण भरपूर दिसते. शिजला असेल का आजी? तेल टाकताय बघा आजीवरून अजून थोडंसं.
शिजायला टाइम आहे अजून.
अजून शिजण्यासाठी टाइम आहे म्हणते ते.
झालं.
किती टाइम लागेल आजी अजून?
टाइम.
5 मिनिटं लागणार आपल्याला. आजी आता झालेली आहे आपली ठेचा अशी चुलीवरती चांगली होऊन दिलेली आहे, 10-12 मिनिटं परतून दिली. आणि अशी भाजी जर तुम्ही बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. पाट्यावरती ठेचून आजीच्या हाताची चव कशी असेल ती पण सांगा.